नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, मागं आपण MAPS या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले आहे, ज्याच्या maps.dvet.gov.in या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपण या ठिकाणी सर्वांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे. मागं काही खूप सारा या साईटचा प्रॉब्लेम होता, प्रॉब्लेममुळे कोणाचे क्लेम कंप्लीट झाले नाहीत आणि काही जणांचे कंप्लीट झालेले आहेत. मित्रांनो, आता ज्यांचे क्लेम सबमिट झालेले आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी अप्रुव्हल देण्याचं काम चालू झालेलं आहे. त्यासाठी ज्यांचं क्लेम अप्रुव्हल झालेले आहे त्यांना मेसेज पाठवणं चालू आहे आणि ज्यांना रिजेक्ट क्लेम होत आहे त्यांनाही या ठिकाणी ईमेल पाठवणं चालू आहे. तर अशा ज्या या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी एका रिजेक्ट झालेल्या क्लेमचा मेसेज आलेला आहे, त्या पद्धतीने तुम्हाला कशा पद्धतीचा तो येणार आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. मित्रांनो, ज्यांनी कोणी आतापर्यंत MAPS पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेले आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी आल्याच्या नंतर याची डायरेक्ट लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला खाली क्लिक करायचं आहे, ज्यामध्ये कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन दिलेले आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी आहे बघा, या ठिकाणी बघा, आतापर्यंत टोटल जे स्टुडंट आहेत जे फक्त 24,603 या ठिकाणी रजिस्टर केलेले आहेत आणि त्याच्यानंतर जे कंपन्या वगैरे या ठिकाणी आहेत मित्रांनो ते फक्त 5,260 या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर नंबर ऑफ क्लेम सबमिटेड मध्ये या ठिकाणी बघा 13,232 या ठिकाणी विद्यार्थ्यांनी क्लेम केलेलं आहे. आता विचार करायची गोष्ट आहे मित्रांनो, जवळपास 2021च्या नंतर ही योजना लागू झालेली आहे, ज्याच्यामध्ये या ठिकाणी बघा 3/6/2021 सरळ सरळ उल्लेख केलेला आहे. पण त्या 2021च्या नंतर फक्त 13,000 विद्यार्थी या ठिकाणी क्लेम केलेले आहेत. पण त्यापैकी अजून एक या ठिकाणी विचार करायची गोष्ट मित्रांनो, फक्त 35 क्लेमच या ठिकाणी अप्रुव्हल झालेले आहेत. विचार करा, 13,232 विद्यार्थी 2021 पासूनच आपल्या महाराष्ट्रात पास आउट होतात का, अप्रेंटिसशिप करतात का? प्रत्येक वर्षीचा आकडा जर या ठिकाणी घेतला मित्रांनो तर खूप विद्यार्थी या ठिकाणी अप्रेंटिसशिप कंप्लीट करतात, म्हणून त्यांनाही माहीतच नाही की यांना या अशा प्रकारचा क्लेम करून यांना पेमेंट वगैरे MAPS चा लाभ घेता येईल. मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर मी तुमचा क्लेम सबमिट झाला किंवा नाही झाला का रिजेक्ट झाला या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण सर्वात अगोदर तुम्हाला एक काम करायचं आहे, ज्यांची अप्रेंटिसशिप 2021च्या नंतर झालेली आहे तर त्यांना हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे, कारण की या ठिकाणी बघा फक्त 13,232 विद्यार्थी या ठिकाणी क्लेम सबमिट केलेले आहेत. तर बघा, आपल्याला ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलेले आहे तर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर गो वेबसाईटला या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन डिटेल्स टाकून या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी जो काय तुमचा युजर नेम असतो तो तुमचा अप्रेंटिसशिपचा रजिस्ट्रेशन नंबर असतो आणि जे तुम्ही फॉर्म क्लेम करत असताना जे पासवर्ड सेट केला होता मित्रांनो ते पासवर्ड या ठिकाणी टाकायचं, कॅप्चा फिल करायचं आणि लॉग इन डिटेल्स या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मित्रांनो जसंही लॉग इन करता काही अशा प्रकारचा इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होईल. तर सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी क्लेम मॉड्यूल या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. या ठिकाणी क्लेम मॉड्यूलला जसंही क्लिक करता थोडासा या ठिकाणी वेळ घेईल. वेळ घेतल्याच्या नंतर मित्रांनो तुमची संपूर्ण डिटेल्स असं तुमच्या समोर येणार आहे आणि एक अलर्ट येणार आहे ज्याच्यामध्ये तुमचा क्लेम ऑलरेडी रेज्ड म्हणून या ठिकाणी दाखवत आहे. तर याला आपल्याला इकडून कॅन्सल करून टाकायचं आहे. बघा क्लेम दाखवल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे रेक्टिफाईड बाय इस्टॅब्लिशमेंट. आता खूप साऱ्या मुलांना या ठिकाणी कमेंट येत होत्या मला की या ठिकाणी इस्टॅब्लिशमेंट म्हणजे आस्थापना ज्यांच्या ठिकाणी तुमचे अप्रेंटिसशिप पूर्ण झालेली आहे. खूप सारे विद्यार्थी माझे आता जर मागचे व्हिडिओ जर तुम्ही कमेंट रीड केलं तर तुम्हाला समजेल की इस्टॅब्लिशमेंट जे आहे ते असं सांगत होते की आमचा काही संबंध नाही किंवा BTRI असं सांगत होते की हे आमच्याकडे काही नसतं. तर मला सांगा त्यांच्याकडे जर काही नसतं तर मग यांनी इस्टॅब्लिशमेंटनं यांनी हे रेक्टिफाईड कशा पद्धतीने केलं? तर मित्रांनो याची जी काय प्रोसेस असते, ज्यावेळेस तुम्ही क्लेम करता, क्लेम केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा फॉर्म त्या इस्टॅब्लिशमेंटकडे जाईल, मग ते तुमचे डिटेल्स व्हेरीफाय करते. व्हेरीफाय केल्याच्या नंतर ते BTRI ला पाठवतील. BTRI approval दिल्याच्या नंतर मग तुमचा जो काही क्लेम आहे ते तुमच्या अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात होईल. अशा पद्धतीची प्रोसेस आहे मित्रांनो. तर बघा आता या ठिकाणी रेक्टिफाय बाय इस्टॅब्लिशमेंट केलेले आहे. आता हा फॉर्म मित्रांनो रिजेक्ट झालेले आहे. आता रिजेक्ट कशा पद्धतीचं झाले, काय झालेले ते आपल्याला या ठिकाणी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला क्लेम करायचं आहे. या ठिकाणी जो क्लेम नंबर आहे त्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी क्लिक करता मित्रांनो काही अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या या ठिकाणी ओपन होईल ज्याच्यामध्ये तुमची अगोदर जे डिटेल्स भरले होते मित्रांनो ते डिटेल्स संपूर्ण या ठिकाणी येणार आहे. आता या ठिकाणी बँक स्टेटमेंट आणि डोमेसाईल सर्टिफिकेट आणि नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट तुम्हाला परत अपलोड करायचं आहे, कारण की हा जो काही क्लेम मी तुम्हाला दाखवत आहे तो या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे. त्याचं कारणही त्याच पद्धती काय आहे ते या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी थोडंसं खाली स्क्रोल डाऊन करता. स्क्रोल डाऊन केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी बघा क्लेम हिस्ट्री या ठिकाणी दिसणार आहे, ज्याच्यामध्ये पहिला क्लेम या ठिकाणी दिसणार आहे आणि दुसरा क्लेम या ठिकाणी दिसणार आहे. जे की पहिला क्लेम जे आपण या ठिकाणी केल्या होत्या मित्रांनो तर या ठिकाणी असं दाखवणार आहे, ज्याची याच्यामध्ये डेट वगैरे दाखवणार आहे पहिला क्लेम आपण कोणत्या तारखेला केल्या होत्या. त्याच्यानंतर या क्लेमला जर या ठिकाणी रिव्ह्यू केलेले, कोण केलेले, इस्टॅब्लिशमेंट म्हणजेच ज्या तुम्ही कंपनीमध्ये अप्रेंटिसशिप केलेले त्यांनी याला काय केलेले, रिव्ह्यू केलेले. रिव्ह्यू करून या ठिकाणी मित्रांनो नीड रेक्टिफिकेशन यांनी दिलेले आणि याचं रिमार्क मध्ये टाकलेले bank statement 12th month to be upload with highlight, म्हणजे 12 महिन्याचे जे काय बँक स्टेटमेंट आहे ते तुम्हाला हायलाइट करून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि हे त्यांनी केलेले मित्रांनो 19/7/2024 रोजी या ठिकाणी डेट येणार आहे. तर मित्रांनो जे सांगतायत की कंपनी आमचा काहीही संबंध नाही, आमच्याकडे काहीही नसते, तर यांना या ठिकाणी हा व्हिडिओ त्यांना दाखवायचा आहे आणि या ठिकाणी त्यांना अशा पद्धतीचे स्क्रीनशॉट काढून त्यांना दाखवायचं आहे की मग तुमचा संबंध नसेल तर मग हा एस्टॅब्लिशमेंट कशा पद्धतीने या ठिकाणी तुमच्या क्लेमला या ठिकाणी व्हेरीफाय करत आहे. महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मित्रांनो, आता अशा ज्या प्रकारचं येईल तुम्हाला या ठिकाणी परत तुम्हाला या ठिकाणी जे काय डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला परत जे काय त्रुटी काढलेली आहे ते तुम्हाला परत या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. आता बँक स्टेटमेंट 12 मंथ सांगितले त्यांनी आणि 12 महिन्याचे अपलोड करायला सांगितले आणि त्याच्यामध्ये हायलाइट करून अपलोड करायला पाहिजे, तर तुम्हाला या ठिकाणी बँक स्टेटमेंट अपलोड करून घ्यायचं आहे. त्यासोबतच सोबत डोमेसाईल अपलोड करून घ्यायचं आहे. त्यासोबतच सोबत नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट तुमचा या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. अपलोड पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट बटनला क्लिक करायचं आहे. तुमचा क्लेम या ठिकाणी री अप्लाय होऊन जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला मी अगोदरही सांगितला होता, आपल्याला या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे मित्रांनो, कारण की आपलेच मित्रमंडळी वगैरे असतात, भाऊ असतात, बंधू असतात, त्यांना याची थोडीशी माहिती करून द्यायची आहे मित्रांनो. कारण माहिती आहे का, जवळपास वर्षाला 42,000 रुपये म्हणजे मित्रांनो आपल्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना कमी नसतं. त्यामुळं यांना आता माहीतच नाही की कशा पद्धतीने या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे, कशा पद्धतीने क्लेम वगैरे बघायचं आहे. कारण की आपण हा मित्रांनो हा वेबसाईटचा डाटा आहे, कुठला आपण हाताने तयार केलेला डाटा नाही मित्रांनो. जे की वेबसाईट आहे त्या वेबसाईटला तुम्हाला या ठिकाणी सरळ सरळ आल्याच्या नंतर दाखवतोय मित्रांनो की बघा MAPS पोर्टलमध्ये किती जणांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले आहे. बघा स्टुडंटच रजिस्टर्ड केलेले आहेत या ठिकाणी 24,000 आणि त्यापैकी क्लेम किती झाले मित्रांनो याचा विचार करा, फक्त 35 क्लेम या ठिकाणी अप्रुव्हल झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी क्लेम सबमिट करायला जास्तीत जास्त या ठिकाणी विद्यार्थ्यांना तुमचं सांगायचं मित्रांनो एक कर्तव्य आहे, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपला क्लेम सबमिट करून आपलं हक्काचे आहेत मित्रांनो, तुम्ही काम केलेले त्याचा मान तुम्हाला प्रोत्साहन भेटणार आहे, ते हक्काचे तुमचे पैसे येणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी त्यांना भेटतील. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण की तुमच्या प्रत्येक कमेंटचा या ठिकाणी आन्सर मी देण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.